मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अभि अनघाला म्हणतो, हे बघ, आपल्या दोघांचं पटणार नाही हे आपल्यालाही माहीत आहे. इथे बसून उगीच डोकेफोड करण्यापेक्षा जानकीची तू काळजी घे आणि मी कॅनडाला तिच्या भविष्यासाठी जातो, चालेल ना? तेव्हा आता अनघा म्हणते, मी एक निर्णय घेतला आहे. जर तू पुढचे काही दिवस जानकीबरोबर राहिला, मी सोडून तिचा सांभाळ केला, तू जानकीचा व्यवस्थितरित्या सांभाळ करू शकतो हे जर माझ्यासमोर सिद्ध केलं तर मग मी आणि जानकी तुझ्याबरोबर यायला तयार आहोत. तेव्हा आता अभि तिच्याकडे पाहतच राहतो आणि म्हणतो, आपल्या घरात काय चालले कळतच नाही. नॉर्मल लोकांसारखं आपण राहू शकत नाही का? कारण तिकडे आजी आरोहीची परीक्षा घेणार आणि इकडे तू माझी घेणार. त्यावरती अनघा म्हणते, तुला हे करावंच लागेल, तरच आणि तरच आम्ही दोघीही कॅनडाला येऊ, मग बघ तुला काय करायचं ते. तेवढ्यातच जानकी रडण्याचा खूप आवाज येतो. अभि म्हणतो, अनघा तू थांब, मी जातो तिकडे आणि उद्यापासून कशाला, आत्तापासूनच आपण सुरुवात करूयात, असं म्हणून तो आता जानकीला शांत करण्यासाठी जातो. दुसरीकडे आता अरुंधती खूप रडत असते. यश आणि आरोही तिला समजावत असतात. अरुंधती रडतच म्हणते, अरे हे लहानसं लेकरू त्याला मी सोडून गेले, पण अरे त्याला मी आजपासून वेगळं औषध देणार होते. बिचारीने दुपारपासून काही खाल्लंय की नाही काय माहीत, तिला भूक लागली असेल, असं म्हणून ती खूप रडते. यश आणि आरोही तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, परंतु आता अरुंधती म्हणते, अरे मी मायाला सांगून गेले होते की तिच्यावर लक्ष ठेव आणि मी माझ्या नातीकडे आता चालले आहे, त्यामुळे मी येईपर्यंत कुणाकडे तिला देऊ नकोस आणि तू थांब तिच्याबरोबर. आता हे सर्व घडलेलं ती यश आणि आरोहीला सांगते. यश म्हणतो की आई, त्या मायाचा फोन नंबर वगैरे आहे की नाही? अरुंधती म्हणते, हो, एक दोन वेळा मी तिला कॉल केला होता, परंतु नंबर सेव्ह नाही केला. यश म्हणतो, आई अगं असं कसं, मग ज्या डे केअरमध्ये ती जात होती त्या डे केअरचा नंबर आहे की नाही तेथे? अरुंधती म्हणते, हो, तो नंबर होता माझ्याकडे. आता अरुंधतीलाच काही समजत नसतं की काय बोलावं, कसं वागावं. यश म्हणतो, आई तुझा फोन दे, मी त्यामध्ये मायाचा नंबर शोधतो, असं म्हणून तो जरा फोन घेऊन बाजूला जातो. मग नंतर आता अरुंधती रडत असताना आरोही म्हणते, मी तुम्हाला एक विचारू का मॅम? हो, त्या मायाबद्दलच मला जरा डाऊट वाटतोय. ही माया तर आपल्या मनूला घेऊन गेली नसेल ना? अरुंधती म्हणते, नाही गं, ती खूप चांगली मुलगी आहे. आरोही म्हणते, मी तुम्हाला घाबरवत नाही आहे, परंतु फक्त शक्यता वर्तवतीये, कारण आजकाल कोणीही किती गोड बोललं तरी त्याच्यावर लवकर विश्वास ठेवायचा नसतो. आणि ती मायानेच तुम्हाला कन्व्हिन्स केलं होतं की मनूला आपल्या स्कूलमध्ये घेऊन या, तुम्ही स्वतः नव्हता गेलात तिथे. याचा अर्थ तुम्हाला समजतोय का काहीतरी प्री प्लॅन असू शकतो. त्यावरती आता अरुंधती अजूनच घाबरते, पण तिचं मन मान्य करायला तयारच नसतं की माया असं काही वागेल म्हणून. तेवढ्यातच यश तेथे येतो आणि मायाचा नंबर सापडलाय असं म्हणतो, पण तिचा कॉलच तो लागत नाही, ती कुठे राहते याचाही पत्ता नाही आहे. अरुंधती आता अजूनच घाबरते.
दुसरीकडे आशुतोष हा त्या पार्कजवळ येतो. तेथे ते वॉचमॅन काका असतात, ते गेट बंद करणारच असतात. तेवढ्यातच आशू तेथे जातो आणि म्हणतो की काका थांबा जरा, गेट बंद करू नका, आमची खूप मोठी इमर्जन्सी आहे असं म्हणून तो आता मनूचा फोटो दाखवतो आणि म्हणतो की या मुलीला तुम्ही इथे खेळताना वगैरे पाहिलं का, कारण आम्ही या गार्डनमध्ये रोजच येतो. त्यावरती आता ते काका म्हणू लागतात, नाही ही मुलगी इकडे आलीच नाही आहे. तेव्हा आशू म्हणतो तरीही मला एकदा खात्री करायची आहे, कारण की अहो जेव्हा आम्ही इथे लपाछपी खेळतो ना ती अशा ठिकाणी लपून बसते, ते ठिकाणसुद्धा मला सापडत नाही, म्हणून मी म्हणतोय तुम्हाला प्लीज. त्यावरती ते काका आता ठीक आहे असं म्हणतात आणि फक्त पंधरा मिनिटांचा कालावधी देतात. त्यावरती आता आशू आणि नितीन हे दोघेही पटकन आतमध्ये जातात, मनूला शोधण्याचा प्रयत्न करतात, पण मनू आता तेथे कुठेही नसते. त्या डे केअरच्या तेथे अनिश जातो आणि तेथे तिला शोधू लागतो. आशुतोष आता मनूला गार्डनमध्ये शोधत असताना वर कट्ट्यावर चढतो. तेथे आता लोखंडाची जाळी असते, त्या नेटवरून आता आशू उडी मारण्याचा प्रयत्न करतो. हे नितीनला समजतं आशू हा बाहेर रस्त्यावर पडू शकतो. हे आशूला वाचवण्यासाठी आता नितीन त्याच्याकडे धाव घेतो, त्याचा हात पकडतो आणि म्हणतो अरे आशू तू वेडा झालास का, इथे कुठे मनू आहे? आशू म्हणतो अरे आहे मनू, तेथे बघ ना आईस्क्रीमच्या गाडीवर एक बाई आणि मनू होती, मी तिला आवाज देत होतो, मनू मागे पाहणार होती, तितक्यातच एक गाडीमध्ये आली, चल आपल्याला तिकडे शोधायला जायला हवं असं म्हणून आता ते दोघेही इकडे आईस्क्रीमच्या गाडीकडे धाव घेतात. तर आता तेथे आल्यानंतर ते त्या काकांना विचारतात, इथे एक मुलगी आणि एक बाई होती, ती तुम्हाला कुठे जाताना दिसली? त्या दोघीही समोरच्या दिशेने गेल्या आहेत असं आता ते काका म्हणतात. त्यामुळे आता आशू हा खूपच घाबरतो. तेव्हा ती मुलगी आहे ना ती टीचर टीचर त्या बाईला म्हणत होती असं आता ते काका म्हणतात. त्यावरती आता आशू म्हणतो ती म्हणजे माया आहे, माया टीचर. त्या बाईवर मला अगोदरपासूनच संशय येत होता, परंतु अरुंधतीने ऐकलं नाही आणि त्या मॅडमवर एवढं पटकन कसा विश्वास ठेवला अरुंधतीने मला कळतच नाही. आता तो खूपच चिडलेला असतो. ते पाहून आता नितीन म्हणतो अरे तू अरुंधतीवर का अशी चिडचिड करतोय, त्या काही स्वप्न पडलं होतं का असं काही होईल म्हणून. तेवढ्यातच तिथे अनिश देखील येतो. आशू म्हणतो आपण पटकन आता घरी जाऊया आणि ती माया टीचर आहे ना ती कुठे राहतीये हा पत्ता शोधूयात. हा ठीक आहे असं नितीन आणि अनिश म्हणतात आणि तिघेही घरी जायला निघतात. दुसरीकडे अरुंधती आता खूप रडत असते. तर यश म्हणतो मला असं वाटतंय वेगळीच काहीतरी ॲक्शन घ्यायला हवी. अरुंधती म्हणते आपण पोलीस स्टेशनमध्ये जायचं का? तेव्हा आता यश म्हणतो थांब थोडा वेळ. अरुंधती म्हणते आता मला नाही सहन होऊ शकत हे, त्यामुळे मी जातेच असं म्हणून ती आता दार उघडणार असते. तेवढ्यातच समोरून बेलचा आवाज येतो. पटकन ती दार उघडून पाहते तर समोर मनू आणि माया या दोघीही असतात. आता माया लगेच अरुंधतीकडे पाहू लागते. मनू आल्यामुळे सर्वांनाच आनंद होतो. मनू पुढे होते आणि अरुंधतीला मिठी मारते. तू बरी आहेस ना असं अरुंधती तिला विचारू लागते, अंजारू लागते, गोंजारू लागते. तिला आता मनू भेटल्याचा आनंद झालेला असतो. ती आता मायाकडे पाहतच राहते. तेवढ्यातच तेथे आशू येतो. तर आशू आल्याबरोबरच समोर मनूला आणि मायाला पाहतो. त्याला तर आता आश्चर्याचा धक्का बसतो. त्याला समजतं की मायाबरोबरच मनू होती. मग नंतर तो विचारतो, मनूबाळा तू कशी आहेस? तेव्हा ती म्हणते मी ठीक आहे, पण मला खूप झोप आली आहे जादूगार. तेव्हा तू काही खाल्लं पिल्लं की नाही असं तो विचारू लागतो. तेव्हा ती म्हणते मला झोप आली. आरोही म्हणते की मनू तुला दुधाबरोबर काय देऊ म्हणजे तुला छान झोप येईल. त्यावरती मनूला घेऊन ती आता आतमध्ये जाते. सर्वजण रागातच मायाकडे पाहत असतात. आता जा विचारू लागतात की एवढा वेळ झाला तू आम्हाला कॉन्टॅक्ट नाही केलं. तेव्हा ती म्हणते की तुम्ही बेजबाबदार पालक आहात, कारण तुम्ही मनूला असं सोडून गेलात आणि अरुंधती तू कधी येणार हे मला सांगितलंसुद्धा नव्हतं. आशुतोष आता मायावर ओरडतो आणि म्हणतो एक कॉलसुद्धा नाही केला तुम्ही आम्हाला. त्यावरती मी तुम्हाला खूप कॉल केले, कारण जेव्हा टेक केअर सुटलं तेव्हा सर्व मुलं आपापल्या आईवडिलांसोबत घरी गेली. मग मनू एकटीच तेथे रडत होती. मी तिला पाहिलं. मग तिला तुमची खूप आठवण येत होती. आम्ही दोघीही भरपूर वेळ तेथे एकत्र घालवला तुमची वाट पाहत. मी तिला तसं जाणवू दिलं नाही. नंतर तिने हट्ट केला की मला समुद्रावर जायचं आहे. तेव्हा आता मग आम्ही समुद्रावर गेलो. तेथे मनूच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मी सुद्धा विसरून गेले की वेळ किती झाला आहे. एवढी गोष्ट मी माझी मान्य करते की माझ्याकडून चुकली, परंतु बेजबाबदार पालक तुम्ही आहात हे दाखवून दिलं. पुढे आता आशू मायाला खूप बोलणार असतो, पण अरुंधती म्हणते अहो आशुतोष एवढं पुरेसं नाही आहे का? तिने आपल्या मुलीला म्हणजे आपल्या मनूला सेफ ठेवलंय, घरी घेऊन आली आहे ती. मग आता माया म्हणते तुमच्या घरचा पत्तासुद्धा माहीत नव्हता, मी विचारत विचारत आली आहे. त्यानंतर माया म्हणते की मनूसुद्धा माझीच जबाबदारी आहे, दोन दिवसामध्ये ती माझी अगदी फेवरेट झाली आहे, म्हणूनच मी तिचा हा हट्ट पुरवला. अरुंधती म्हणते अगं मी जे करू शकले असते ते तू सर्व तिच्यासाठी केलं. आणि नितीन हा मायाला आता जा विचारतो, तुम्ही तर मगाशी म्हणालात मी विचारत विचारत इथे आले घरचा पत्ता, मग ज्यावेळी मनू तिथेच होती त्यावेळी तुम्ही बीचवर का घेऊन गेलात तिथे, तिला इकडे का नाही आणलं? हा माझा साधा आणि सरळ प्रश्न आहे तुम्हाला. माया आता जरा घाबरते आणि म्हणते की मनूने खूप हट्ट केला होता म्हणूनच मी तिकडे घेऊन गेले. आता तिला खोदून खोदून प्रश्न विचारू लागतो. त्यावरती माया म्हणते तुम्ही कोण? तेव्हा नितीन म्हणतो ते महत्त्वाचं नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्यावरती अरुंधती म्हणते नितीन अहो जाऊ द्यात, मनू आपली घरी आली ना हेच माझ्यासाठी पुरे. आशू हा रागातच तेथून जातो. माया म्हणते की उद्या मनू येणार आहे ना? त्यावरती अरुंधती म्हणते हो.
तर आता माया जायला निघते तेव्हा ती नितीनकडे रागात पाहते. नितीनही नजर रोखून तिच्याकडे पाहत असतो. त्याला तिच्याबद्दल डाऊटच आलेला असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये अरुंधती म्हणते आशुतोष सॉरी. त्यावरती आशू म्हणतो हे बघ, आज जे काही झालं त्यावरून तू तुझ्या प्रायोरिटीज दाखवून दिल्या. आता मला समज पुढे मनूची जबाबदारी मी तुझ्यावर नाही देऊ शकत. अरुंधती आता पूर्णपणे घाबरून जाते. दुसरीकडे आता आरोही यशला म्हणते मी अजिबात कोणतीही परीक्षा द्यायला तयार नाही आहे. तर इकडे कांचन म्हणते मग या घरची सून ती होऊच शकत नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.